शेंडा पार्क मोबाईल चोरी प्रकरण उघडकीस, दोघांना अटक, पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. शेंडा पार्क आर के नगर रोडवर घडलेल्या मोबाईल चोरी प्रकरणाचा छडा राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अवघ्या काही दिवसांत लावला असून दोन संशयितांना अटक करत पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. जप्त केलेल्या मालामध्ये पंधरा हजार रुपये किमतीचा Oppo A three Pro mobile phone तसेच चोरीसाठी वापरलेली सुमारे पन्नास हजार रुपयांची बजाज डिस्कवर मोटरसायकल यांचा समावेश आहे. घटना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली. फिर्यादी व्यक्ती शेंडा पार्क ते आर के नगर रोडवर फोनवर बोलत पायी जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी युवकांनी त्यांचा मोबाईल हिसकावून पवबारा केला होता. त्यानंतर फिर्यादीने तत्काळ राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवताच गुन्हे शोध पथकाने घटनास्थळी पाहणी करत तपासाची दिशा ठरवली. दरम्यान गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयितांचा ठाव ठिकाणा मिळवून त्यांना ताब्यात घेण्यात आले. सखोल चौकशीत त्यांनी मोबाईल चोरीची कबुली दिली. त्यानंतर चोरीस गेलेला मोबाईल आणि वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश होडगर, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन तसेच गुन्हे शोध पथकातील कर्मचारी सहभागी होते. प्रकरणाचा पुढील तपास police head constable Dilip Patil करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.